दैनंदिन जीवनामध्ये पैशाची देवाणघेवाण जलद आणि सोप्या पद्धतीने करण्यासाठी आपण सर्वच जण U P I transaction system याचा वापर करत असतो. या सिस्टममध्ये PhonePe, Google Pay, Bharat Pay, Paytm अशा ॲप्सचा आपण वापर कोणाला पैसे पाठवण्यासाठी किंवा कोणाकडनं पैसे घेण्यासाठी, हॉस्पिटलचे बिल भरण्यासाठी किंवा शाळेची फी भरण्यासाठी आपण दैनंदिन जीवनामध्ये करत असतो. पण मित्रांनो, या ॲपचा वापर जेवढा सोपा आहे त्याप्रमाणेच यामध्ये चोरीचं प्रमाण देखील वाढलं आहे. त्यामुळेच आर बी आयने एन पी सी आय म्हणजेच National Payment Corporation of India यांच्या सहाय्याने एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून यांच्या नियमांमध्ये काही बदल केले आहेत आणि ते बदल तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. रामराम मंडळी, मी अजय आणि आपण पाहताय Chavdivarchya Gappa. सध्याच्या असलेल्या माहितीनुसार दोन हजार तेवीसमध्ये यू पी आयचे जवळपास चाळीस करोड युजर्स आहेत. याच यू पी आयच्या मार्फत जवळपास सोळा लाख करोड रुपयांची देवाणघेवाण देखील करण्यात आली आहे. मित्रांनो, असे देखील म्हणतात की दोन हजार तेवीसमध्ये याच यू पी आयच्या मार्फत जवळपास अकरा बिलियन ट्रान्झॅक्शन्स कंप्लीट झाले आहेत आणि येत्या वर्षामध्ये ते शंभर बिलियन ट्रान्झॅक्शन्स कंप्लीट होण्याची आशा देखील वर्तवण्यात येते. एवढ्या मोठ्या पैशाच्या उलाढालीमध्ये चोरी तर होणारच. दोन हजार तेवीसमध्ये जवळपास तीस हजार करोड रुपयांची चोरी देखील करण्यात आली आहे. मित्रांनो, हेच सर्व पाहता आर बी आयला यांच्या नियमांमध्ये काही बदल करण्याची गरज वाटली आणि आता आपण पाहणार आहोत हेच बदल. बदल क्रमांक एक, जानेवारी ते डिसेंबर या काळामध्ये जर का तुम्ही यू पी आय ट्रान्झॅक्शन सिस्टमचा वापर केलेला नसेल तर सुरक्षेच्या कारणामुळे तुमचे ॲप किंवा तुमचं अकाउंट बंद करण्यात येईल. बदल क्रमांक दोन, यापूर्वी तुम्ही एखाद्या विक्रेत्याला जर पैसे पाठवत होता त्याचे नाव कुठेही तुम्हाला डिस्प्ले होत नव्हते, पण यापुढे त्याच विक्रेत्याचे नाव तुम्हाला डिस्प्ले देखील होणार आहे. बदल क्रमांक तीन, यापुढे तुम्ही जर कोणाला दोन हजार रुपयाच्या वरती ट्रान्झॅक्शन केलेले असेल तर त्याचा सेटलमेंटचा काळ असणार आहे चार तास. पण तुम्ही डेबिट किंवा क्रेडिट कार्डच्या साहाय्याने देखील दोन हजारच्या वरचे ट्रान्झॅक्शन कंप्लीट करू शकता. हेच ट्रान्झॅक्शन जर का तुम्ही एखाद्या रेग्युलर विक्रेत्याला करत असाल तर तुम्हाला हा सेटलमेंटचा नियम लागू होणार नाही. यापूर्वी तुम्हाला डेली लिमिट किंवा कोणत्याही विक्रेत्याकडे पैसे भरण्याची लिमिट ही कमी होती. यापुढे तुम्हाला डेली लिमिट एक लाख रुपयेपर्यंत वाढवून देण्यात आलेली आहे. तसंच तुम्ही कोणत्याही हॉस्पिटलचे बिल किंवा शाळेची फी भरण्यासाठी तुम्हाला जवळपास पाच लाख रुपयांची मुभा देखील दिलेली आहे.
बदल क्रमांक सहा, सर्वात महत्त्वाचा बदल तो म्हणजे ट्रान्झॅक्शन कॅन्सलेशन ऑप्शन. जर तुम्ही एखाद्या ट्रान्झॅक्शन कंप्लीट झाल्यानंतर तुमच्या लक्षात आले की हे ट्रान्झॅक्शन चुकीचे झाले आहे, तर हेच ट्रान्झॅक्शन कॅन्सल करण्यासाठी तुम्हाला जवळपास चार तासाची मुभा देखील मिळणार आहे. पण याच्या फायद्यानुसार तुमचे नुकसान एवढेच आहे की तो विक्रेता तुम्हाला ती वस्तू चार तासानंतर देणार आहे. बदल क्रमांक सात, U P I credit life. यामध्ये जर तुमच्या वॉलेटमधले पैसे किंवा बँकेतला बॅलन्स संपलेला असेल तर तुम्ही तुमच्या बँकेला रिक्वेस्ट करून तुमचा क्रेडिट स्कोअर आणि इतर माहिती पाहता तुमची बँक तुम्हाला यापुढे अधिक पैशाची मदत देखील करू शकेल. बदल क्रमांक आठ, यामध्ये आर बी आयने हिताची कंपनीसोबत टायअप करून यापुढे U P I A T M आणण्यास सुरुवात केली आहे. या ए टी एममध्ये तुम्ही फक्त क्यू आर कोड स्कॅन करून कोणत्याही ठिकाणाहून कॅश विड्रॉल करू शकता. बदल क्रमांक नऊ, U P I transaction charges. जर तुम्ही तुमच्या यू पी आय वॉलेटमध्ये क्रेडिट किंवा डेबिट कार्डच्या साहाय्याने पैसे जमा केलेले असतील आणि हेच जमा केलेले पैसे जर का तुम्ही त्या विक्रेत्याला देणार असाल तर त्या विक्रेत्याला यापुढे एक पॉईंट एक पर्सेंट चार्ज पडणार आहे. ही फॅसिलिटी फक्त पेटीएम या ॲपपुरती आत्ता सध्या तरी आहे. तर मित्रांनो, आम्ही दिलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि शेअर करा, पण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.